shivsena शहर प्रमुख विजय माने आणि युवती सेना विधानसभा अधिकारी अश्विनी माने यांच्यातर्फे नेरुळ प्रभाग क्रमांक 23, 24 मधील महिला रणरागिणींसाठी मोफत एकविरा देवी दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मुसळधार पावसातही एकविरा मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रभागातील शेकडो महिलांनी एकविरा देवी दर्शनाचा लाभ घेतलाय. नेरुळ येथे अंबे मातेची आरती करून 5 बस भरून सर्व महिला एकविरा मातेचा जयघोष करत दर्शनाला निघाल्या आहेत. 300 पेक्षा अधिक महिला या मोफत एकविरा देवी दर्शनासाठी निघाल्या असून चहा, नाश्ता, जेवण अशी सर्व उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आली होती. उत्तम नियोजन आणि मोठ्या भक्तिभावाने शहर प्रमुख विजय माने आणि अश्विनी माने यांनी या मोफत एकविरा देवी दर्शनाचे आयोजन केले असल्याने महिलांनी देखील आगामी मनपा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने प्रभाग क्रमांक 23 आणि 24 मध्ये शिवसेना शिंदे गटाला विजय मिळावा असे साकडे अनेक महिलांनी एकविरा देवीकडे घातले. यावेळी शहर प्रमुख विजय माने आणि अश्विनी माने यांनी या मोफत एकविरा देवी दर्शनाविषयी अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून एकविरा दर्शन महिलांसाठी आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, एवढा पाऊस असताना पण 5-6 बस, 10-12 छोट्या गाड्या या ठिकाणी एकविराला निघालेले आहेत. मी एकविराला एवढंच सांगेन की आमच्या विभागामध्ये सातत्याने येणाऱ्या काळामध्ये सुख शांती लाभो याच्यासाठी आज आम्ही एकविराला चाललेलो आहोत.
नमस्कार. आई एकविरेच्या आशीर्वादाने तुम्ही बघतच आहात की एवढ्या पावसात सुद्धा सर्व महिलांचा खूप छान असा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. आणि मी एवढंच बोलू शकते की इच्छाशक्ती असल्याशिवाय म्हणजे एवढं जण एका टायमाला इथे एवढ्या पावसामध्ये जमणं शक्य नव्हतं. आणि मी खूप भाग्यवान समजते की आज आम्हाला ही संधी मिळाली की आपण सर्वांना, सर्व महिलांकरिता ही सेवा जी आपण उपलब्ध करून देत आहोत, त्याचा तरी अराउंड एक 300-400 महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्याचाच मला खूप आनंद आहे. धन्यवाद.